बुलढाण्यात गुंतवणूकदारांची परिषद संपन्न. जिल्ह्यात होणार अकराशे कोटी रुपयांची गुंतवणूक. जिल्ह्याच्या इतिहासात प्रथमच बुलढाण्यात आज गुंतवणूकदारांची परिषद आयोजित करण्यात आली होती. जिल्ह्याच्या औद्योगिक गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी ही परिषद घेण्यात येत आहे. बुलढाणा जिल्ह्याचे भौगोलिक स्थान पाहता बुलढाणा जिल्ह्यात औद्योगिक क्षेत्राच्या विस्तारासाठी मोठी संधी आहेत. त्या पार्श्वभूमीवर ही गुंतवणूकदार परिषद घेण्यात आली. ही परिषद उद्योग संचालनालय आणि महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. या परिषदेला उद्योग विकास आयुक्त, मैत्रीचे मैत्रीचे अध्यक्ष आणि निर्यात आयुक्त दीपेंद्र सिंह कुशवाहा, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, अमरावती विभागाचे उद्योग सहसंचालक गजेंद्र भारती, एम I D सीचे प्रदेश अधिकारी दिगंबर पारधी, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक सुनील पाटील यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. या परिषदेमध्ये प्रासंगी जवळपास अकराशे कोटी रुपयांची गुंतवणूक येणार आहे. तसेच सामंजस्य करार गुंतवणूकदार तथा उद्योजकांशी केले जाणार आहेत आणि कृषी उत्पादनाशी संबंधित उद्योजकांचीही यात समावेश असणार आहे.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने बुलढाणा येथे गुंतवणूक परिषद घेण्यात आली. त्या गुंतवणूक परिषदेला जिल्ह्यातील नवउद्योजकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. त्याचबरोबर त्यांनी ज्या सक्सेस स्टोरी आहे त्यासुद्धा दाखवल्या आणि ज्यांना जो जो त्रास होतो तो पण त्यांनी सांगितला. सगळ्यांनी मिळून एक खिडकी योजना जसं गुजरात सरकारमध्ये आहे, एकाच ठिकाणी सगळ्या परवानग्या मिळाव्या याच गोष्टीवर ते जोर दिला. माननीय कलेक्टर साहेबांनी ताबडतोब त्याला दुजोरा दिला आणि येत्या एक दोन दिवसामध्येच एक खिडकी योजना चालू करण्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. त्यामुळे आजची गुंतवणूक परिषद नक्कीच नवउद्योगांना प्रेरणा देईल असं मला वाटतं.
आज बुलढाणा इथे जी इन्व्हेस्टर परिषद म्हणता येईल किंवा इन्व्हेस्टरला बोलून, नवउद्योजकांना बोलून एक आगळा वेगळा उपक्रम कलेक्टर साहेब यांच्या माध्यमातून राबवण्यात आला. आणि याचं खास वैशिष्ट्य म्हणजे या उपक्रमाअंतर्गत उद्योजकांना असणाऱ्या अडीअडचणी आणि त्याच्यावरती उपाय याबाबत एक चांगलं मार्गदर्शन झालं आणि खरोखर हे मोलाचं मार्गदर्शन एक एक भरारी नवउद्योजकांना येईल. आणि त्याचबरोबर या आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून जवळपास अकराशे कोटीचे इन्व्हेस्टमेंट जी बुलढाणा जिल्ह्यामध्ये येणार आहे त्याचे एम ओ यू शासनाबरोबर, म्युच्युअल ऑफ अंडरस्टँडिंग जे असेल शासनाबरोबर साईन करण्यात आली. तर मला वाटतं की अशी परिषद मी आदरणीय कलेक्टर साहेब किरण पाटील साहेबांना अशी विनंती करतो आणि त्यांच्या टीमला की अशी असे जसे असे जे कार्यक्रम आहे ते ॲटलिस्ट वर्षातनं तीन ते चार वेळा व्हावेत, जेणेकरून इन्व्हेस्टमेंटचा फ्लो हा आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये वाढेल आणि लोकांना म्हणजे ग्रामीण रोजगार निर्मिती ती पण या या माध्यमातून साधता येईल. धन्यवाद.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.